नमस्कार, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी. मातोश्रीवर या राष्ट्रीय पक्षांचे राष्ट्रीय अध्यक्ष येऊन उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीला दिलाय जाहीर पाठिंबा. पाठिंब्यामुळे मुंबईतील भाजपा शिंदे गटाचं गणित बिघडणार. नेमकं झालंय का ते सविस्तर पाहूया. मुंबईत उद्धव ठाकरे यांचा पक्ष 4 जागा लढताना दिसत आहे. त्या 4 जागा किंगमेकर म्हणून जी मतं आहेत ते Republic Party of India Athawale गट यांचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांनी थेट मातोश्रीवर येऊन जाहीर पाठिंबा दिल्यामुळे शिंदे गट आणि भाजपाला मुंबईत सर्वात मोठा धक्का बसणार आहे. त्यामध्ये 4 ज्या जागा आहेत तेथे दीपक भाऊ निकाळजे आणि दलित समाजांचं चांगलं वर्चस्व आहे आणि त्यांनी पाठिंबा दिल्यामुळे ठाकरेंची ताकद दुप्पट वाढत आहे. राहुल शेवाळे यांच्या विरोधात अनिल देसाई हे उमेदवार आहेत आणि चेंबूर परिसर किंवा शिवाजीनगर या परिसरात या पक्षांचं चांगलं अस्तित्व आहे आणि ते दीपक भाऊ निकाळजे यांच्या पाठिंब्यामुळे अनिल देसाई यांचा विजय निश्चित आहे व राहुल शेवाळे यांची हार पक्की समजली जाते. त्यामुळे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले दीपक भाऊ निकाळजे यांनी आपला जाहीर पाठिंबा मातोश्रीवर येऊन ठाकरेंना दिला. या पाठिंब्यामुळे उद्धव ठाकरे यांना चांगलं बळ मिळेल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.